नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लिंबूचा चुंदा कसा करायचा त्याची रेसिपी बघणार आहे. मी एक पंधरा ते अठरा लिंबू असे छोट्या साईजचे घेतलेत. हे स्वच्छ धुतलेत. आता हे पुसायचेत आपल्याला, स्वच्छ कोरडे करून घ्यायचे एकदम. आणि एक वाटी साखर घेतली मी आणि मीठ घालायचं आहे, मी तुम्हाला सांगते नंतर. पहिल्यांदा मी लिंबू पुसून घेते स्वच्छ. हा चुंदा आपल्याला उन्हात ठेवायचा आहे, उन्हात करायचा आहे, त्यामुळे लगेच खायला येतो. एकदम कोरडे करायचे, पाण्याचा अंश ठेवायचा नाही. स्वच्छ पुसून घेतलेत. आता चिरून घेऊया. चिरून घ्यायचं आहे इथलं आपल्याला आणि ह्यातल्या बिया काढायच्या आणि बिया काढून आपल्याला हे मिक्सरला लावायचं आहे. हे मी आता चिरून घेते सगळे लिंबू. बिया सकट काढलं तर जरा कडवटपणा येईल, म्हणून बिया काढून घ्यायच्या. हे लिंबू चिरून घेतलेत आपण, ह्यातलं बी काढलेत सगळे, असे बी सगळे काढून घेतले. ते बघा, बी ठेवायचं नाही, नाहीतर कडवटपणा येतो याला. हे आपण मिक्सरला एकदम बारीक करून घेणार आहे साली सकट, म्हणजे आपल्या साली साल पोटात जाते आणि लिंबूची साल आपल्याला शरीराला औषधी आहे, म्हणून आता हे आपण बारीक करून घ्यायचं आहे साली सकट. हे बारीक करून घेते मी. हे लिंबाच्या फोड्या आपण अशा बारीक करून घेतल्या ते बघा. हे आता एवढं असलं तरी चालतंय, म्हणजे जाडसर जरासं. ह्याच्यात आपण साखर घालायची. एक वाटी साखर घेतल्या मी, अठरा लिंबू छोटे होते बारीक बारीक, एक वाटी साखर आणि दोन चमचे मीठ घालायचे. हे लो लोणचं किंवा चुंदा हा आपल्याला उपासाला सुद्धा चालतो. दोन चमचे मीठ घातले. तिखट आपण नंतर घालणार आहे. हे आपण दिवसभर उन्हात सुक वाळवायला ठेवणार आहे, म्हणजे त्याचा चुंदा तयार होतो. वाळवायचं म्हणजे त्याला पाक सुटतो आणि लोणचं तयार होतं. एका उन्हात, कडक उन्हात ठेवायचं आपल्याला. आता हे ह्याच्यावर कापड झाकायचं, कापड एक बांधायचं आणि हे उन्हात ठेवायचं.
आणि ह्याच्यात तिखट आपण नंतर घालणार आहे तयार झाल्यानंतर. हे का कपड्यांना आपण असं हे झाकून ठेवायचं आहे. दिवसभर आपल्याला हे कडक उन्हात वाळवायचं आहे. आता हे आपल्याला हे मी उन्हात ठेवते, असं झाकून ठेवायचं आहे. आता संध्याकाळी आपण बघूया. हे आपला लिंबूचा उन्हात वाळवलेला चुंदा तयार झालाय, असं झालंय बघा हे. ह्याच्यात आपण आता तिखट घालणार आहे. तिखट थोडंच घालायचं आहे आपल्याला. हे वाळलेलं कसं झालंय बघा, असं सुकलं एकदम. एका उन्हातच वाळवलंय मी. तुमच्याकडे जर ऊन कमी असेल तर एक दोन तीन दिवस जरी ठेवलं तरी चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. आणि हे टिकतं भरपूर, वर्ष वर्षभर टिकतं. ह्याच्यात आता मी तिखट घालते. झटपट लोणचं म्हणतात ते असं गोड लोणचं लिंबूचं. ह्याच्यात मी एक चम एक सपाट चमचा एक तिखट घालणार आहे, फार नाही घालणार. सुरुवातीला पण घालता येतं, पण उन्हात ठेवल्यामुळे तो त्याला कलर येतो काळपट, म्हणून आपण ते ठेवायचं नाही, हे घालायचं नाही सुरुवातीला, नंतर घालायचं. हे आता चांगलं मिक्स करून घेऊया. हे आता लगेच खायला येतं हे. आणि मुरवणीचं लोणचं असतंय त्याला जरा सहा महिने लागतात मुरायला. ह्या पद्धतीनं केलं की लगेच तुम्हाला खायला येते. लोणचं आपलं खाण्यासाठी तयार झालंय. हे आता आपण बरणीत भरून ठेवूया. एकदम पाक फक्त उन्हातच हे केलं, सुकवलेलं, अजिबात पाणी नाही किंवा गॅसवर ठेवलेलं नाही आहे. हे अशा पद्धतीनं तुम्ही करून बघा. उन्हाळ्यातच हे करू शकता करू शकतोय आपण, कारण ऊन लागतं याला कडक. हे आता आपण बरणीत भरायचं आहे. काचेची स्वच्छ धुवून वाळवून घेतलेली बरणी आहे मी ही. ह्याच्यात आपण भरूया.
अशा पद्धतीनं तुम्ही लिंबूचा चुंदा करून बघा. व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया असेच एखाद्या छानशा व्हिडिओ व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.